एसटी बस तिकीट बुकिंग करणाऱ्यांसाठी गुड न्यूज. प्रवाशांना तिकीट दरामध्ये तब्बल इतके टक्के सूट. एसटीच्या लांब व मध्यम पल्ल्याच्या दीडशे किलोमीटरपेक्षा जास्त प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या पूर्ण तिकीटधारी प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी व उन्हाळी सुट्टींचा गर्दीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. या योजनेची सुरुवात एक जुलैपासून करण्यात येते, तरी प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले आहे. एक जूनला एसटीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनी परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी कमी गर्दीच्या हंगामामध्ये लांब पल्ल्याच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आगाऊ आरक्षण केल्यास त्यांच्या तिकिटामध्ये पंधरा टक्के सूट देण्यात येईल अशी घोषणा केली होती. त्यानुसार ही योजना सर्व प्रकारच्या बससाठी एक जुलैपासून लागू करण्यात येते. अर्थात ही योजना पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठीच लागू राहणार आहे. येत्या आषाढी एकादशीला व गणपती उत्सवासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. राज्यभरातून पंढरपूर इथं जाणाऱ्या नियमित बसेसचं आरक्षण प्रवाशांनी केल्यास त्यांना त्यांच्या तिकीट दरात पंधरा टक्के सवलत आजपासून लागू होते. तथापि जादा बसेससाठी ही सवलत लागू असणार नाही. तसेच गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमानी प्रवाशांना देखील आगाऊ आरक्षण केल्यानंतर या तिकिटाचा लाभ घेता येऊ शकतो. मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या एस टीच्या प्रतिष्ठित ई शिवनेरी बसमधील प्रवाशांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेता येईल. आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांनी प्रत्यक्ष तिकीट खिडकीवर N public dot M S R T C O R S dot com या एस टीच्या अधिकृत संकेतस्थळावर अथवा M S R T C bus reservation या मोबाईल ॲपद्वारे तिकीट आरक्षित केल्यास त्यांना पंधरा टक्के सवलत प्राप्त करता येऊ शकते.